S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाण्याच्या व भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या रात्री कठडा नसलेल्या आडात पडला. सकाळी सहा तासांच्या अथक प्रयत्नानंतर वन विभागास त्या बिबट्यास आडातून बाहेर काढण्यास यश आल्याची घटना रविवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथे घडली.
संगमनेर तालुक्यातील धांदरफळ शिवारात शनिवारी रोजीच्या रात्री बिबटा पाण्याच्या शोधात अथवा भक्ष्याच्या शोधात असताना नितीन भीमाशंकर मोहोळे यांच्या जुन्या कठडा नसलेल्या आडात पडला. ही बाब सकाळी त्यांना कळताच त्यांनी तात्काळ वनविभागाला त्याबाबत माहिती दिली. वनविभागाच्या वतीने अधिकारी S S Mali, R F O Y R Dongre, वनपाल S M Pardhi, Satish Parvat, Dattatray Parvat, Ravindra Padole, Ramnath Pathwe आदी रेस्क्यू टीम घटनास्थळी पिंजरा घेऊन हजर झाले. आडातून बिबट्यास बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू झाल्या. आडात शिडी टाकून जाळे टाकण्यात आले. आडात बिबट्या पडला असल्याची बातमी तोवर वाऱ्यासारखी परिसरात पसरली. त्यामुळे लहान मुले व नागरिकांची मोठी गर्दी उसळली. दुपारी बारा वाजता बिबट्यास बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू झाले आणि अखेर सहा वाजेच्या सुमारास या बिबट्याला सुखरूप बाहेर काढून पिंजऱ्यात टाकल्याने वनविभाग व नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. यावेळी बिबट्याला पाहण्यास नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. संपूर्ण घटनाक्रमाबाबत S C N न्यूजचे प्रतिनिधी संतोष नाईकवाडी यांनी वनविभागाचे अधिकारी व नागरिकांकडून माहिती घेतली व त्यांच्या या रेस्क्यू ऑपरेशनबाबत त्यांचे अभिनंदनही केले. S C N न्यूजसाठी धांदरफळ, तालुका संगमनेरहून संतोष नाईकवाडी.
पडल्यानंतर तुम्ही किती वेळात बघितला?
साधारण म्हणजे तो सकाळी जेसीबीचं काम चालू होतं, रात्री वाघाने आमचं कुत्रं नेलं, त्याच्यामुळे इथलच्या काट्या वगैरे काढायसाठी जेसीबी आणला. त्या आडामध्ये समजा बाबा म्हटलं काही आहे का पाहावं म्हणून साधारण दहा वाजता डोकून पाहिलं मी. त्यावेळेस मला त्याच्यामध्ये वाघ दिसला. त्याच्यानंतर मी माननीय सरपंच आणि वन खात्याचे अधिकारी यांना दूरध्वनी करून कळवलं. ते साधारण बारा वाजेपर्यंत इथं आले त्यांची यंत्रणा घेऊन. लोकांनी पण त्यांना, धांदरफळच्या लोकांनी पण बरंचसं सहकार्य केलं आणि मीडियावाल्यांनी सहकार्य केलं आणि त्या वाघाला सुखरूप काढून त्यांनी आता सहा वाजता ते निंबाळ्याला घेऊन गेले.
नितीन भाऊचा सकाळी साधारण सव्वा दहाच्या आसपास फोन आला. वन विभागाला मी कॉन्टॅक्ट केलं. साधारण ते बारा साडेबारा एक वाजता त्यांचं ऑपरेशन चालू केलं. त्यांनी चार ते पाच तासामध्ये सुखरूप वाघाचं पिल्लू बाहेर काढलं. त्याच्यानंतर सर्व गावकऱ्यांनी जे सहकार्य केलं, सगळ्या टीमनी, सदस्य सगळे सगळ्यांनी मिळून आम्ही त्यांना सहकार्य केलं आणि सुखरूप ते वाघाचं पिल्लू बाहेर काढून दिलं. मला एकच संदेश द्यायचा आहे का, हे वाघाचे जे गावामध्ये आपल्याला जे अतिक्रमण म्हणजे येऊ राहिलेले वाघ, त्याच्यासाठी आपण झाडं लावावी, त्यांच्यासाठी कुठं खाण्याची व्यवस्था करावी, त्याच्यामुळे ते कुठं गावामध्ये येऊन कुठं कोणाला मानवी हानी किंवा प्राण्यांना काही त्रास देणार नाही. सर्वांनी झाडे लावावी आणि वाघाचं संरक्षण करावे.
होतं.
ते साधारणतः किती तासापासून चाललं होतं?
हे दुपारी साडेबारा वाजल्यापासून हे ऑपरेशन चालू आहे. धांदरफळ बुद्रुकचे आपले मान्य सरपंच साहेबांनी आणि दत्ताभाऊ कासार यांनी फोनवर मला अशी माहिती दिली. त्यावेळेस आपले त्यावेळेस अ, याबाबत आम्ही मान्य वन क्षेत्रपाल संगमनेर भाग दोन यांना याबाबत माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही रेस्क्यू टीमचे सर्व सदस्य आणि पशुवैद्यकीय अधिकारी धांदरफळ बुद्रुक यांच्या देखरेखीखाली हे ऑपरेशन आम्ही आज पूर्ण केलं.
आता तुमचं रेस्क्यू ऑपरेशन इतकं सुंदर झालेलं आहे, ते याच्यानंतर उपचारासाठी तुम्ही अ, प्राण्याला कुठे नेणार?
आता यानंतर आता आम्ही अ, निंबाळ नर्सरीमध्ये याला घेऊन जाणार आहे. त्याच्यानंतर तिथले आपले व्हेटरनरी डॉक्टरांच्या ने- देखरेखीखाली पुढील त्याच्यावर जर समजा काही त्याला इजा वगैरे असतील किंवा काही त्याचं पूर्ण ऑब्झर्वेशन करून त्याचे पुढचे उपचार आम्ही करणार, जर आवश्यक असेल तर.
धन्यवाद.